सगळीकडे आता थंडीला सुरुवात झालेली आहे. आपल्या महाराष्ट्रात पण बऱ्यापैकी थंडी पडती आहे. दिवसा ऊन आहे पण पहाटे आणि रात्री थंडी पडती. तर अशा या थंडीच्या दिवसात तर हिवाळ्यासाठीचे काही रोपं असतात ठराविक फुलांचे झाडं. एवढे सुंदर फुलं येतात ना, त्यांना छान छान कलर असतात. तर नर्सरीमध्ये आता अगदी ह्या झाडांची रेलचेल झालेली आहे. तर आमचा थोडासा ग्रामीण भाग आहे, तर त्यामुळे सगळ्या प्रकारचे झाडं तर काही मिळत नाही, पण पिटुनिया, डायन्थस आणि गजानिया वगैरे असे 3-4 प्रकारचे झाडं आमच्याकडे मिळतात. तर ते काही झाडांची मी आज खरेदी केलेली आहे. तर आजचा आपला व्हिडिओ त्याच्याविषयीचा आहे आणि ते झाडं आपल्याला लावायचे पण आहे, त्याच्यासाठी माती कशी तयार करायची सगळंच मी आज सांगणार आहे. तर नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आता बघू आपण मी काय काय खरेदी केलेली आहे झाडांची. तर हे पिटुनिया आहेत बघा, एवढे कलर असतात ह्या पिटुनियामध्ये, काय घेऊ आणि काय नको असं मला झालं होतं. त्याच्यानंतर ही पुढची जी लाईन आहे ना, ही आहे डायन्थस, याचे मी 6 कलर घेतले. आणि हे आहे गजानिया, ह्याचे पण 6 कलर मी घेतलेले आहेत. पिटुनिया मात्र मी जवळजवळ 20 रोपं घेतलेले आहेत पिटुनियाचे. हे सगळे रोपं 30 रुपयाला एक रोप अशाप्रमाणे आहे. हे सगळे सीजनल असतात, हे तुमच्याकडं अगदी 4 महिने राहतात बागेमध्ये, 3 ते 4 महिने. त्याच्यानंतर हा आहे गुलाब. हे गुलाबाचं एकच रोप मी घेतलं, हा कलर माझ्याकडे नव्हता, तर हे मिनिएचर गुलाब आहे. त्याच्यानंतर त्याच्या पुढे आहे हे कर्टन क्रीपर, असं नवीनच मी आज पहिल्यांदा आणलं हे झाड. तर त्याचा असं छान पडदा तयार होतो म्हणे भिंतीवर, तुम्ही टेरेसवरनं वगैरे जर खाली सोडलं ना तर ते पण 40 रुपयाला मिळालं गुलाब आणि ते. त्याच्यानंतर हे आहे रोजमेरी. हे रोजमेरीचं रोप 150 रुपयाचं होतं, पण थोडंसं कमी करून दिलं त्यांनी मला. त्याच्यानंतर काही मी छोटे रोप आणले इथे डायरेक्ट ट्रेमधले. तर हा आहे झेंडू, हे झेंडूचे मी 20 रोपं आणलेले आहेत आणि हे 3 रुपयाला एक रोप याप्रमाणे आहे. हा पिवळ्या कलरचा झेंडू आहे, मला ऑरेंज पण पाहिजे होता पण तो नाही मिळाला. त्याच्यानंतर हे आहे काही वांग्याचे रोपं. वांग्याचं रोप जवळजवळ मला वाटतं 2 रुपयाला एक, असे मी 10 रोपं आणलेत. आणि थोडेसे 7-8 मी कोबीचे रोपं आणलेले आहेत. हे ते अगदी छोटे पानं दिसत आहेत ना, हे ते कोबीचे रोपं आहेत. फार जागा नाही माझ्याकडे, पण तरी पण दिसलं ना की घ्यावंसंच वाटतं, हे लावू की ते लावू असं होतं. भाज्या पण फुलं पण. त्याच्यानंतर हे आहे बिजली, हे बिजलीचे 4-5 रोपं आहेत, हे त्यांनी मला असेच दिलेत. हे रोपं घेतले त्याच्याबरोबर त्यांनी तसेच दिलेत ते रोपं. त्याच्यानंतर काही मी कुंड्यांची पण खरेदी केलेली आहे. तर ह्या ज्या आहेत ना रेक्टँग्युलर कुंड्या, ह्या 2 घेतल्यात मी. तर एकामध्ये जो तर 3 रोपं मला लावता येतील. तर हे मी 80 रुपयाला एक पॉट मला बसलेला आहे तो, असे 2 घेतले. आणि हे असे ग्रिलला अडकवायच्यासाठी हे घेतलेत बघा मी, हे रिलायन्स मॉलचे आहेत. हे पण मला खूप आवडले होते आणि खूप स्टर्डी आहेत, म्हणजे असे भक्कम वाटत आहेत, अगदी कडक छान आहेत, म्हणजे क्वालिटी चांगली वाटली मला त्यांची. आणि ते थोडेसे तसे क्वालिटीप्रमाणे महाग पण आहेत. हे 130 रुपयाला एक मला बसलेले आहे.
तर आता या सगळ्या झाडं मी आता आणून 3-4 दिवस झालेले आहेत. हे मी सावलीमध्ये ठेवले ते सगळे. आता आज मला यांची रिपॉटिंग करायची आहे, त्यामुळे हे झाडं मी परत वरती घेतले, म्हणजे शेडच्या बाहेर. आणि म्हटलं चला आता आपण याचं हे पण दाखवू आणि आज याचा रिपॉटिंगचा पण व्हिडिओ करू. तर आता झाडांची रिपॉटिंग करण्यासाठी माती तयार करायची. तर आता हे कसे हे 3-4 महिनेच आपल्याला कुंडीमध्ये ठेवायचे. याची जेव्हा माती तयार करायची ना, तर आपल्याला ती एकदम आपल्याला फर्टाईल माती तयार करायची, म्हणजे भरपूर त्याच्यामध्ये खतं वगैरे घालून आपण जर आत्ता माती तयार केली ना तर भरपूर फुलं पण लागतात आपल्या झाडांना, जास्त रोगराई पण येत नाही झाडांवर. त्याच्यासाठी काय काय घटक घेतलेले आहेत बघा मी हे. त्याच्यासाठी आता ही निंबोळी पेंड, वाळू, परत ही मोहरीची पेंड आहे, त्याच्या अगोदरचं हे गांडूळ खत, त्याच्यानंतर हे कोकोपीट, हळद, राख आणि ही माती. आता याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते कसं कसं घ्यायचं. तर ही जी माती आहे ना, समजा 10 भागातले 5 भाग ही माती घ्यायची आपल्याला, म्हणजे निम्मी माती, फक्त निम्मीच आहे. त्याच्यामध्ये 30% मी टाकलेलं आहे आता हे गांडूळ खत. तुमच्याकडे शेणखत असेल तर तुम्ही ते टाकू शकता. मग 20% मी टाकलं आहे याच्यामध्ये कोकोपीट. आणि जे वाळू पण तुम्ही नसेल ना तुमच्याकडं, तर म्हणजे वाळू असेल तर वाळू ॲड करा. माझ्या मातीमध्ये ऑलरेडी आहे, म्हणजे 40% माती आणि 10% वाळू घ्यायची त्याच्यामध्ये. असं मी ते सुरुवातीला 50% सांगितलं, असं सगळं हे 100% झालं. मग त्यात थोडेसे दुसरे बाहेर काही गोष्टी आपण थोड्या थोड्या टाकायच्या, मूठमूठ राख, निंबोळी पेंड, परत थोडीशी मोहरीची पेंड, हळद, अशा या सगळ्या गोष्टी टाकायच्या. याच्यामध्ये कुठलंही केमिकल वापरायचं नाही, म्हणजे गरजच नाही. तुम्ही जर गांडूळ खत किंवा चांगलं कुजलेलं शेणखत वापरलं ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला परत काही वापरायची गरज नाही. आणि मग नंतर तुम्ही त्याला 15-15 दिवसाला लिक्विड खतं बनवून द्यायचे. कधी मोहरीची पेंड पाण्यात भिजवून ते पाणी द्या, कधी शेणखत पाण्यात टाकून ते द्या. तुमच्याकडे जर सीवीडचं खत असेल सीवीडचं तर ते द्या. असं मधनं मधनं द्या किंवा स्प्रे करा कधी. पुन्हा त्याला असे सॉलिड खतं म्हणजे हे जे घन स्वरूपातले खतं द्यायची पुन्हा गरज पडणार नाही तुम्हाला. तर आता बघू हे कुंड्यांमध्ये कशा भरायच्या आपण ते आधी बघू. आपली माती तर तयार झाली. आता आज माझा नातू माझ्याबरोबर आहे समरजित, तो मला मदत करतोय कारण की खूप काम आहे आज मला. तर कुंडींच्या तळाशी आधी असे विटांचे तुकडे किंवा खापराचे तुकडे टाकायचे. तुम्ही माझे आता व्हिडिओ आत्तापर्यंत जर बघितलेला असेल तर माझी कुंडी भरण्याची अगदी ती सेम पद्धत आहे. तर एक खाली हे तुकडे टाकते मी, त्याच्यानंतर त्याच्यावर थोडंसं मी सुकलेला पालापाचोळा टाकत असते. माझ्याकडे किचन वेस्ट नेहमी सुकवून ठेवलेलं असतं, झाडांचे वाळलेले पानं ठेवलेले असतात. आता दिवाळीमध्ये निघालेले आंब्याचे पानाचे तोरणाचे वगैरे पानं आहेत, काही त्यात झेंडूचे फुलं पण दिसतील तुम्हाला. असं हे सगळं मी सुकवून ठेवत असते.
आणि मग त्याच्यानंतर माती टाकायची थोडीशी त्याच्यावर आणि मग आपलं रोप आपल्याला पिशवीतून काढायचं आणि मग ते लावायचं आहे. तर तुमच्या घरात जर छोटे मुलं असतील ना, त्यांना तुम्ही नेहमी बरोबर घेत जा. त्यांना फार आवड पण असते बघा. माझ्या नातवांना चांगली आवड आहे बागकामाची. त्यांचे काही शाळेचे प्रोजेक्ट वगैरे पण चालू असतात, त्यामुळे त्यांना ती सवय लागते आणि आपलं बघून पण ते करतात. तर अशा प्रकारे आता पिटुनियाचे काही रोपं, काही म्हणजे सगळेच लावायचे रोपं आज. तर हे पिटुनियाचं आहे पहिलं लावायला घेतलेलं. त्याच्यासाठी तुम्ही ना अगोदरच, आता मी ही तुमच्यासमोर काही माती केली आणि मी अगोदर पण जवळजवळ अर्धी गोणी माती करून ठेवलेली आहे, ती पण मी आज वापरणार आहे. म्हणजे मी ती दिवाळीनंतर एक 5-6 दिवसांनी लगेच माती वगैरे करून ठेवली रोपं आणायच्या अगोदर. तुम्हाला माहीत असतं ना, आपलं नियोजन असतं की आपल्याला आता ह्या महिन्यात हे झाडं आणायचे, तर त्याची तयारी थोडीशी तुम्ही अगोदर करून ठेवायची. तुमच्याकडे जर खूप मोठी बाग असेल ना, तर ती तयारी करणं गरजेचंच आहे. तर माझ्याकडे भरपूर झाडं आहेत, त्यामुळे मला अशी नेहमीच माती वगैरे माझ्याकडे तयार असते. म्हणजे कधी कुठून रोप आणलं ना की पटकन लावता येतं. तर अशा प्रकारे अलगद ती रोप तुम्हाला लावायचं आहे. आणि तुम्ही जर अगदी नवीन असाल ना, तर रोपाची माती म्हणजे मुळ्या वगैरे माती डिस्टर्ब नका करू. तो तसाच्या तसा तो रोपाचा तो रूट बॉल म्हणतात त्याला, तो असाच्या असा कुंडीत ठेवा आणि मग तुम्ही बाजूनी माती भरा. पण आता मला थोडीशी सवय झालेली, मला माहिती आहे कुठल्या झाडाचं म्हणजे मुळ्यांना धक्का लागला तर चालतो, कुठल्या झाडाला अजिबातच चालत नाही डिस्टर्ब झालेलं. तर याची ना ही अगदी मातीमध्ये काही पोषक द्रव्यच नसतात, त्यामुळे मी ती थोडीशी माती कमी करून आणि मग ही माती भरती कडेनी. तुम्ही जर अजून आणलेले नसतील ना ही झाडं हिवाळ्याचे, तर नक्की आणा, तुम्ही लावून बघा. त्याला इतके म्हणजे खूप मोठ्या संख्येने फुलं येतात. आणि हे झाडं लावून झाले ना की रोपं तसे मला खूप छोटे मिळाले, तर मी ज्याला जे फुलं आणि कळ्या लागलेल्या आहेत ना त्या सर्व मी काढून टाकणार आहे बरं का. एकदा सगळे रोपं लावून घेणार आहे आणि मग हे सगळं मी कट करून टाकणार आहे त्याचे फुलं वगैरे. म्हणजे आपल्याला आता झाड आधी डेव्हलप करून घ्यायचं आहे, लगेच फुलांची आवश्यकता नाही. एकदा झाड चांगलं वाढलं ना की मग कळ्या येतील त्याला आणि मग आपलं कुंडी पूर्ण भरून जाते मग फुलांनी. आणि आत्ता काय होतं, आत्ता लगेच फुलं यायला सुरुवात झाली नाही. नर्सरीवाले काय करतात, त्यांना विकायचे असतात ना, ते आकर्षक दिसण्यासाठी ते कसे त्याच्यावर लगेच कळ्या लागू देतात, त्याचे फुलंही उमलू देतात. म्हणजे आपण मोह होतो आपल्याला पण गेल्यावर घ्यायचा, पण आपण घरी आल्यानंतर त्याच्या छोटं झाड असेल तर त्याच्या कळ्या वगैरे काढून टाकायच्या, नाही तर ते झाडाची एनर्जी फुलं उमलण्यामध्ये लागते आणि ते काढून टाकलं म्हणजे झाड आपल्याला स्वतःला डेव्हलप करून घेतं. त्यामुळे अशा प्रकारे हे झाडं लावून घ्यायचे आता आपल्याला सगळे.
त्याच्यानंतर आता याला पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर हे झाडं आहे ना आपल्याला 2-3 दिवस परत शेडमध्येच ठेवायचे, म्हणजे सावलीत, डायरेक्ट उन्हामध्ये ठेवायचे नाही आहे. आणि मग 3-4 दिवसांनी त्याला काय करायचं आहे, आपल्याला उन्हामध्ये शिफ्ट करायचे, कारण की ह्या झाडांना पूर्ण ऊन जेवढं मिळेल ना तेवढे फुलं येतात. बाप रे, माझे 4 ते 5 तास गेलेले आहेत हे सगळे झाडं लावण्यामध्ये आणि सगळ्या झाडांची माझी रिपोर्टिंग आज पूर्ण झालेली आहे आता. आणि एवढं भारी वाटतंय ना ते बघायला, असं सगळं रंगीबेरंगी झालेलं आहे टेरेस आता. तर आवडला का मंडळी तुम्हाला माझा व्हिडिओ? तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून पण मला सांगा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते. Thank you.